पनवेल तालुक्यातील नितळस येथील आई गावदेवी यात्रेनिमित्त आयोजित ग्रामस्थ मंडळ चषक नितळस या भव्य कुस्त्यांच्या जंगी सामन्यांचे आयोजन लोकनेते रामशेठ ठाकूर राष्ट्रीय कुस्ती संकुलात शुक्रवारी करण्यात आले होते. पारंपरिक क्रीडा प्रकाराचा अनुभव घेण्यासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच कुस्ती हा केवळ एक खेळ नाही, तर ती आपल्या मातीतील परंपरा आणि संस्कृती आहे. अशा स्पर्धांच्या माध्यमातून खेळाडूंना आपली प्रतिभा दाखवण्याची संधी मिळते आणि त्यामुळे ग्रामस्थ मंडळाच्या या उपक्रमाचे कौतुक केले आणि दरवर्षी अशा स्पर्धांचे आयोजन करण्याचे आवाहन केले. तसेच पनवेल महानगरपालिका हद्दीत उभारल्या जाणाऱ्या क्रीडा संकुलाविषयी माहिती देताना सांगितले की या संकुलात पनवेल तालुक्यातील कुस्तीपटूंना उच्च दर्जाचे प्रशिक्षण मिळेल. आधुनिक सुविधांनी युक्त असलेल्या या संकुलात खेळाडूंना नियमित सराव करण्याची आणि विविध स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल, यासाठी आम्ही काम करणार असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमाला भाजपचे तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, दशरथ म्हात्रे, नितळसचे सरपंच संदीप पाटील, राजा भोईर, रुपेश पावशे, बाळाराम घाटे, परशुराम गोंधळी, धर्मा डोंगरी, मारुती पावशे, कैलास पावशे, सुरेश शिंदे, सोपान साठे, गुरुनाथ पावशे, साजन पावशे, विकास पावशे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मी सगळ्यात आधी या स्पर्धेच्या निमित्तानं या सर्व जे मल्ल आहेत, जे अगदी छोटे छोटे आहेत, जवान आहेत, या सगळ्यांनाच मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. कुस्तीच्या खेळाच्या माध्यमातून हा आपल्या भारतीय मातीतला खेळ तुम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी साकार केलाय, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचे आशीर्वाद या ठिकाणी लाभतायत, गेली अनेक वर्ष कुस्तीचा खेळ म्हटला की हातातली सगळी बाजूला कामं टाकून, हातातली लग्न सोहळे बाजूला टाकून ही सारी मंडळी या कार्याला आशीर्वाद द्यायला आणि आपल्या सगळ्यांना प्रेरणा द्यायला, शुभेच्छा द्यायला उपस्थित राहत असतात. आणि त्यामुळे या पनवेल तालुक्यामध्ये असलेलं हे नितळस तसं शेवटचं गाव, पण इथून कुस्तीची सुरुवात खरं तर या ठिकाणी पनवेल तालुक्यामध्ये सर्वत्र होते आणि दरवर्षी न चुकता ही परंपरा अगदी पनवेलमधल्या निवडक गावांमध्ये कायम आहे. त्यामुळे मी त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. रुपेश पावशे असतील किंवा त्यांना साथ देणारे, जोड देणारे सगळे सहकारी, पनवेल तालुक्याचे राजेश भोईर, सगळे पदाधिकारी, या सगळ्यांनाच यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अशा स्पर्धा दरवर्षी तुमच्या माध्यमातून घेतल्या जाव्या. इथे असलेलं कुस्तीचं संकुल आहे, तसंच आता पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये कळंबोलीला आपण महापालिकेच्या माध्यमातून एक संकुल तयार करतोय आणि अशाच पद्धतीनं वर्षभर या कुस्ती खेळणाऱ्यांना प्रोत्साहन मिळावं, विशेषत्वानं पनवेल तालुक्यातल्या लोकांना चांगलं प्रशिक्षण मिळावं, सराव करता यावा, स्पर्धेमध्ये सामन्यांमध्ये भाग घेता यावा यासाठी जे जे काम करावं लागेल ते आम्ही सर्वजण मिळून आणि विशेषत्वानं भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे पदाधिकारी मिळून सातत्यानं करत राहतील याची ग्वाही या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो.